शेतकरी मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये कापूस पिकासाठी मशागत कशी करावी ह्या संदर्भात पूर्ण सविस्तर माहिती घेतलेली आहे. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कापूस पिकासाठी सेंद्रिय खताचं महत्त्व काय आणि सेंद्रिय खत कसं आणि किती प्रमाणात कसं वापरावं ह्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि सेंद्रिय खताचं महत्त्व काय हे जाणून घ्या. चोवीस कॅरेट पांढरं सोनं म्हणजे कापूस. ह्या पिकाचं आपल्याला एकरी पंचवीस क्विंटल इथपर्यंत उत्पादन घ्यायचं आहे आणि हे शक्य आहे का? शंभर टक्के शक्य आहे. आजपर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांनी प्रयत्न केला आणि या प्रयत्नांना त्यांना यश मिळालेलं आहे आणि या यशामध्ये त्यांनी ज्या पद्धतीने आपली कापूस शेती केली त्यातील त्यांच्याशी चर्चा करून आपल्याला काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते मुद्दे मी आज तुमच्यासमोर घेऊन येत आहे. सेंद्रिय खताचं काय महत्त्व आहे, ज्यावेळेस आपण मशागत करतो, मशागतीच्या वेळेसच आपल्याला शेणखत, कोंबडी खत, लेंडी खत अशी जी सेंद्रिय खत आहेत ही सुरुवातीला मशागतीच्या वेळेसच वापरायची आहेत. जेव्हा आपण पलटी नांगर मारतो, पलटी नांगर मारून झालं की शेतामध्ये सगळे सेंद्रिय खत पसरून टाकायचं आणि पसरून टाकलेले सेंद्रिय खत जमिनीत मातीमध्ये एकजीव मिसळण्यासाठी एकतर कुळवाची पाळी घाला किंवा रोटावेटर फिरवून मातीत एकजीव मिक्स करा. सेंद्रिय खत कधीही जमिनीच्या वरच्या थरामध्ये राहायला पाहिजे आणि सेंद्रिय खताची गरज हे पिकाला सुरुवातीपासून जर मिळाली, जसं बाळ कडू दिलं जातं ना, त्या पद्धतीने ह्या सेंद्रिय खताचा उपयोग बी रुजण्यापासून ते पिकाची पूर्ण वाढ होईपर्यंत आपल्याला ह्या सेंद्रिय खताचा उपयोग कापूस पिकासाठी होतो. सेंद्रिय खताचं हे महत्त्व आपल्याला जर लक्षात आलं तर प्रत्येक शेतकऱ्यांनी सेंद्रिय खत हे जपून वापरलं पाहिजे आणि त्याला साठवलं पाहिजे आणि ते साठवणूक करून आपल्याला पुढच्या वर्षी वापरलं पाहिजे. पारंपरिक पद्धतीमध्ये आपण जेव्हा कापूस पिकाचं उत्पादन घेतो, आपण सगळ्या पराठ्या गोळा करतो, ढीग करतो आणि काडी लावून टाकतो. शेतकरी मित्रांनो, हे थांबवा, हे नका करू का आता ह्या पुढं पराठ्या जाळायचं बंद करा. पराठ्या जाळल्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात सेंद्रिय कर्बाचं नुकसान होतं आणि मागं राहणारी राख याचा काहीही उपयोग होत नसतो. आपल्याला पराठ्या पाहिजेत, पराठ्या कुजून जे सेंद्रिय खत मिळणार आहे ते पुन्हा जमिनीमध्ये घालायचं, म्हणजे जमिनीतला सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढतं आणि जमिनीची सुपीकता जी टिकून राहते ती फक्त सेंद्रिय कर्बावरती अवलंबून आहे. आणि आपल्याला पंचवीस क्विंटल उत्पादन जर घ्यायचं आहे तर आपल्याला सेंद्रिय खताशिवाय पर्याय नाही. रासायनिक खतं ही सगळी सपोर्टिव्ह खतं आहेत, पण सेंद्रिय खत हे पिकाचं मुख्य खत आहे. सेंद्रिय खतामुळे फायदा काय होतो लक्षात घ्या. सेंद्रिय खतामुळं जमिनीतील जीवाणूंची संख्या वाढते आणि जीवाणूंची संख्या वाढली तर अन्न घटकांची उपलब्धता वाढते. अन्न घटक कुठले तर मुख्य अन्न घटकामध्ये नत्र, स्फुरद, पालाश, दुय्यम अन्न घटकामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, गंधक आणि सूक्ष्म अन्न घटकामध्ये zinc, ferrous, manganese, copper, boron आणि मॉलिब्डेनम अशी सगळी जी सूक्ष्म अन्न घटक, मुख्य अन्न घटक आणि दुय्यम अन्न घटक यांची उपलब्धता जीवाणूंमुळे वाढते. त्यामुळे जमिनीमध्ये सेंद्रिय खताचा वापर मशागतीच्या वेळेसच करणं गरजेचं आहे.
अशा पद्धतीने जर वापर केला तर नक्कीच आपल्याला एकरी उत्पादन वाढवता येतं. मग प्रमाण किती प्रमाणात वापरायचं? शेणखत असेल तर कमीत कमी दोन टन शेणखत वापरलं गेलं पाहिजे. प्रत्येक शेतकऱ्याकडं चूल आहे, अजूनसुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांकडे चुली आहेत, तर चुलीची जी राख असते ती राख गोळा करून ठेवा. सेंद्रिय खताबरोबर शेणखत आपण टाकतो त्याबरोबर राखसुद्धा टाकणं गरजेचं आहे. राखेमुळे खूप मोठ्या प्रमाणात फायदा होतो, त्यातून आपल्याला पोटॅश आणि सिलिकॉन उपलब्ध होतो. तसंच आपल्याला कोंबडी खत आहे, लेंडी खत आहेत आणि परांट्यांचं खत आहे, ही खतं कमीत कमी एकरी एक ते दोन टनापर्यंत दरवर्षी टाकत गेलं पाहिजे आणि त्याचा उपयोग हळूहळू जमिनीची सुपीकता वाढण्यासाठी नक्कीच होतो. शेतकरी मित्रांनो, एकरी उत्पादन वाढवायचं असेल तर सेंद्रिय खताशिवाय पर्याय नाही. हे जर तुम्ही शेतकऱ्याने लक्षात घेतलं तर आपल्याकडे आज वेळ आहे, जिथनं जिथनं सेंद्रिय खत थोड्या थोड्या प्रमाणात जेवढं गोळा करता येईल तेवढं गोळा करा आणि एका एकराला कमीत कमी दोन टन सेंद्रिय खत, शेणखत, कोंबडी खत, लेंडी खत, काय जे काय मिळेल ते सगळं सेंद्रिय खत गोळा करा आणि जमिनीमध्ये त्याचा वापर करा. अशा पद्धतीने आपण सेंद्रिय खताचा वापर केला नक्कीच आपल्याला पंचवीस क्विंटल पांढरं सोनं एका एकरातून नक्कीच उगवता येईल आणि तेही खर्च कमी, उत्पादन जास्त. अजून तुम्हाला सेंद्रिय खताबद्दल सविस्तर माहिती पाहिजे असेल तर या स्क्रीनवरती माझा जो मोबाईल नंबर दिला आहे त्याच्यावरती तुम्ही नक्की संपर्क करा. हा माझा व्हॉट्सअप नंबरसुद्धा आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सुद्धा आपले प्रश्न टाका, त्या प्रत्येक प्रश्नाचं समाधानकारक उत्तर दिले जाईल. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. अजून चॅनल सबस्क्राईब केलं नाही तर आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ व्हिडिओचे तुम्हाला सर्व नोटिफिकेशन वेळेमध्ये मिळतील आणि सगळी ही माहिती तुम्हाला योग्य वेळेमध्ये मिळाल्यामुळं त्याचा वापर आपल्या शेतामध्ये करता येईल. धन्यवाद.